स्थानिक गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घरफोडीची घटना उघडकीस आली आहे. फिर्यादी त्यांच्या पत्नीला ऑफिसमध्ये पोहोचून घरी परतले असता घरातील दागिन्यांसह रोख रक्कम चोरी केल्याची घटना पूर्वा टाउनशिप जवळील पटवारी कॉलनी येथे घडली आहे. अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हे दाखल करून गाडगेनगर पोलीस तपासाला लागली आहे. गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये येत असलेल्या पटवारी कॉलनी येथे घरफोडीची घटना उघडकीस आली. फिर्यादी रवींद्र फुटाणे 14 फेब्रुवारीला त्यांच्या पत्नीला ऑफिसमध्ये पोहोचून घरी परतले असता घराचे कुलूप तुटलेले दिसून आले. यावेळी किचनमध्ये असलेले कपाटमधील 30 ग्राम चांदीच्या तोरड्या किंमत 10,000, 3 ग्राम सोन्याचे मणी किंमत 6,000 तसेच कपाटामधील 10,000 रोख रक्कम असे एकूण 26,000 रुपयाचा माल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला. ही घटना गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीमधील पूर्वा टाउनशिप जवळील पटवारी कॉलनी येथे घडली. यावेळी अज्ञात आरोपी विरुद्ध अपराध क्रमांक 166/24 कलम 454 380 भादवी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गाडगेनगर पोलीस तपास कामाला लागली आहे.